अतिवृष्टीमुळे जिल्ह्यात भूजल पातळीत लक्षणीय वाढ झाल्याची माहिती भूजल विभाग जिल्हाधिकारी कार्यालयातून प्राप्त झाली आहे. सरासरी पातळी 01.25 मीटरने वाढली असल्याची माहिती समोर आली आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या मुसळधार आणि सलग पावसामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील भूजल पातळीत लक्षणीय वाढ झाली आहे. जिल्हा भूजल सर्वेक्षण आणि विकास यंत्रणेच्या ताज्या अहवालानुसार सप्टेंबर ऑक्टोबर 2025 मध्ये जिल्ह्याची सरासरी पाणी पातळी 04.29 मीटरवरून 03.04 मीटरपर्यंत वाढली आहे. त्यानुसार सरासरी 01.25 मीटरची सकारात्मक वाढ नोंदवली गेली आहे. जिल्ह्यातील 141 निरीक्षण विहिरींद्वारे दर 3 महिन्यांनी पाणी पातळीची मोजणी केली जाते. सप्टेंबर महिन्यात मोजलेल्या पाणी पातळीवरून जवळपास सर्व ठिकाणी पाणी पातळी वाढलेली दिसून आली आहे. गेल्या 2 महिन्यातील जोरदार पावसामुळे बहुतांश विहिरी, बोरवेल आणि शेततळी पुन्हा पाण्याने भरली आहेत. पैठण, खुलताबाद, गंगापूर, कन्नड आणि सिल्लोड तालुक्यात भूजल वाढ सर्वाधिक झाली असून काही भागात 01.55 ते 01.65 मीटरपर्यंत पाणी पातळी वाढली आहे. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी ही वाढ दिलासा देणारी ठरली आहे. काही विहिरींमध्ये मागील 5 वर्षांच्या तुलनेत सर्वोच्च जलपातळी नोंदवली गेली आहे. प्रशासनाने सांगितले की या वर्षी झालेल्या मुसळधार पावसामुळे टँकरची गरज भासणार नाही, उलट रब्बी हंगामासाठी पुरेसे पाणी उपलब्ध राहील. जिल्हा प्रशासनाने यंदाच्या पावसाळ्यानंतर तयार झालेली जलपातळी आदर्श स्थिती असल्याचं नमूद केलंय. आगामी हंगामात पाण्याचा तुटवडा जाणवणार नाही अशी खात्री भूजल विभागाच्या वतीने व्यक्त करण्यात आली आहे.